गावात
समीर यार, आपला बॅडमिंटनचं फुल त्या सुभेदार काकूच्या बाल्कनीत पडलं यार.
यार हो ना यार, काम कर तू जा, मी बघतो आणतो फुल.
त्या काकू जाम डेंजर आहेत यार. कोण तू?
हा काय असतो
अरे त्या डेंजर आहेत आणि तुला अजिबात जमणार नाही.
का
अरे आपल्या चाळीमध्ये लफडी होतात ना, तेव्हा तू मुलं जमा करतो आणि सगळ्यात आधी तू शेपटी घालून कल्टी मारतो.
हा ए ए तुला बघाय चॅलेंज घेतो तू, चॅलेंज घेतो.
चल घेतलं. हा,
तीन मिनिटात फुल आणतो बाहेर. चल तीन मिनिटात मला पार्टी द्यायची, तयार आहेस?
जर नाही आणलं तर तू मला पार्टी द्यायची.
आज चल तीन मिनिटात फुल आणतो, जा चल निघ चल.
चल डन. चल ऐक ना, एवढी वाक्य बोललो यार, पण माझा एक अपमान नाही झाला.
काय असा तुडवेंद्या लाथेना आयुष्यभर निघ.
आता बरं वाटलं यार.
अरे जा रे, चल रे, हे घेऊन जा.
आले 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 रे, आले आले. बालकीनी चादर वाळत घालत होते. आले आले आले. काय जळलं बेल नाही एक नाही. हा आले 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 आले. कोण आहे? सम्या तू?
काकू. हा काकू.
तू का आलायस? एक मिनिट, बॉल गेला का गॅलरीत? मिळणार नाही, मिळणार नाही, अजिबात मिळणार नाही. वेळीवर चिरूनच देते तुला बॉल. थांब.
नाही नाही काकू, बॉल नाही गेलाय, फुल फुल फ्री आहे आज.
मा काय?
मी गप्पा मारायला आलोय तुमच्या बरोबर.
हो गप्पा मारायला तू फुल फ्री, जसं काय मोठा बिझी असतो.
हा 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 काकू.
ये ये बस इथे, सहज आलास.
काकू हेअरस्टाईल मस्त आहे, मला हात लावायचा हेअर.
ये ये बस बस. हो नाहीच वेड्या पुळ्या. अरे ओले ते केस बांधले, त्यात कसली हेअरस्टाईल. बस इकडे.
हा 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 मी बरं आहे.
सहज आलास, बरं आहेस का? आई बरी आहे का? हा परवा साखर नेली, वाटीभर दिली नाही अजून अजून.
हा बरे बरे. हा देईल, हा देईल ती.
काय रे, पण आज कसं काय तू आलास रे?
हम्म.
हा आणि त्या गौरव मोरेवर राहत जाऊ नकोस. ते कार्ट काही धड गुणाचं आहे का?
नाही
काही कामधंदा नाही, काही नाही. एक नंबरचं बाद कुटुंब आहे ते मोरे कुटुंब, म्हणजे एक नंबरचा बाद. त्याचा तो मोठा भाऊ प्रभाकर मोरे अजून नववीत आहे रे, अजून नववीत आहे. सोड ती, या गल्लीतल्या कार्टन बरोबर फिरत जाऊ नको, बैल आहेत ती.
नाही काकू, मी त्यांच्याबरोबर राहत नाही हल्ली. मी मी माझा वेगळा वेगळा राहतो.
हा नकोच राहूस. शाबास, असाच राहत.
हा हो
कसं असतं, चांगल्या मुलांनी ना चांगल्या माणसाची संगत करावी, कळलं का?
हो हो ना.
असं काय करतोयस?
नाही नाही ऐकतोय ऐक हो होय हो
बस इथे बस. ऐक माझं, मी काय म्हणते, तू बरं झालं आलास, मला जरा तुझ्याशी बोलायचंच होतं.
हा हो
नाही ते ग्राउंडवर काय होतं, तू मुलांबरोबर खेळत बसतोस त्या थिल्लर कार्ट्यांबरोबर, मला बोलायचं असतं.
हो
बोलताय काय चाललंय, बोलते ना तुझ्यासाठी.
हो हो
मग जरा स्वस्थ बस.
हो
समीर जरा कामधंद्याचं बघा बरं का, काय वय झालं आपलं. अरे
नाही
काय चाललंय तुझं?
नाही तू
कामधंद्याचं बघा, बापाकडे बघा जरा. बाप खंगला आता आपला, कळलं का? नका त्याचा फंड नका वाया घालू, कळलं?
अति बोलते ही.
काय काय
नाही अति अति झालंय माझं आता खूपच, म्हणजे करायला पाहिजे.
नाही, अतिच महत्वाचं बोलते मी, कळलं तुला?
अति माझं. हो
फार महत्वाचं आहे, एक एक शब्द ना इथं नोंदवून घ्यायचा, कळलं का?
हो हो.
हे बघ माझं ऐक जरा.
हम्म.
परवा आई आली होती, मुसमुसून रडली बिचारी. हा, वाटीवर साखर घेऊन गेली, अजून दिली नाही रे.
हा, मी सांगतो, द्यायला सांगतो मी.
कामाधंद्याचं बघा जरा, कळलं का? तो अंशुमन विचारे बघ, ठेहराव घेऊन सावकाश कसं बोलायचं, इन्स्टिट्यूट काढली.
हम्म.
तो सावकाश कसं बोलतो हे बघायला अख्खी दुनिया येते. नाहीतर तू मेले आता गल्लीत क्रिकेट खेळतोस तो घसरगुंडी बॉल तुझा बघायला कोणतरी येतं का? येतं का? जरा कामाधंद्याचं बघा, कळलं का? नीट वागा जरा. हा चल आता बाई ग, किती वाजले?
हो
अकरा. बाई बाई चल, माझी आता ध्यानाला बसायची वेळ झाली. आमचे आमचे उघडे बाबा आहेत ना, हे बघ त्यांच्या ध्यानाला बसायची वेळ झाली. तू जा आता, चल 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 जा जा.
हा, काकू, एक सांगायचं होतं तुम्हाला.
ओ काय रे?
हे तुमचे ते डबडे बाबा आहेत ना? डबडे, हो सॉरी, उघडे, हा उघडे बाबा, हा जे उघडे बाबा आहेत ना, ऍक्च्युली मी त्यांचा मी भक्त झालोय.
डबडे नाही रे, उघडे बाबा आहेत. बाबा काय सांगतोस?
हो, मी स्वतः झालोय.
बाई बाई बाई, तू उघडे बाबाचा भक्त झाला.
हो हो काकू.
बाई बाई घे अंगाराला.
हो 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 नको, हे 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 का,
बाई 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 ग, उघडे बाबा की जय हो, जय हो.
हा होय,
उघडे बाबांचा हे हे सावकाश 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 सावकाश.
हा नाही नाही, आधी मी त्यांचा भक्त नव्हतो.
हो.
हा, म्हणजे आधी मला वाटे अशा मारला ना खवडा त्या नाही, आधी मला असं वाटायचं, पण त्यानंतर मी त्यांचं एक पुस्तक वाचलं, उघडे बाबा एक नग्न सत्य.
ए ए ए आई ग आई ग आई आई ग, वा वा.
काय त्याच्यात नग्न आहे, म्हणजे नग्न सत्य आहे त्याच्यात.
हो हो, सत्य आहेच.
हा, म्हणजे खरंच म्हणजे
देव आहे जगात, हे सांगितलंय धडधडीत.
नाही नाही खरं. काकू काय विचार मांडले त्या उघडे बाबांनी.
हो मा मा बापरे बापरे बापरे, ओ ओ ओ ओ ओ.
क्या काकू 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 तुम्ही एक काकू तुम्ही असं बघितलंय उघडे बाबांना असं फेस टू फेस?
म्हणजे भुसावळला गेले होते त्यांच्या मठात.
हो
बाई बाई ग, काय तो मठ, आई आई ग, बापरे बापरे. मठ म्हणजे केवढा मोठा मठ, अरे केवढा मोठा मठ तुला सांगते.
हा
आणि माझ्या समोर बाबा उघडे, म्हणजे हे उघडे बाबा, बापरे, असे उघडे बाबा, बापरे, त्यांचं दर्शन घेतलं, असं बरं वाटलं तुला सांगते, धन्य झाले मी.
हा उघडे बाबा, हा हो हो हो
ये इकडे, बाबांच्या पायावर डोकं ठेव, ये इकडे, फोटोला हात लाव, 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 नमस्कार कर, हा कर, नमस्कार केला. उघडे बाबा की जय हो, परम पूज्य उघडे महाराज की जय हो. वा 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 वा. हा आता दानपेटीत दान टाक.
जे काही खिशात पैसे असतील ते टाक दानपेटीत.
कशाला दान कशाला टाकायचं आता?
अरे बाबा सांगतात नमस्कार केला मला की लगेच दान करायचं. हे दान ना समाजाच्या कल्याणासाठी वापरलं जातं, त्यांची शिकवण आहे. चल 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 चल, दान टाक दान टाक.
ऍक्च्युअली नाही आहेत आता.
काय पन्नास रुपये असतील टाक टाक टाक.
पन्नास रुपये तर नाहीच आहेत माझ्याकडे.
बरं वीस रुपये टाक.
नाही, ऍक्च्युली दहा दहा रुपयेच आहेत माझ्याकडे.
बरं दहा रुपये टाक टाक टाक.
आठवडा राहिला ना, राहू दे ना जरा.
अरे नाही खाल्ला वडापाव तर काय मरणारच का? टाक दहा, टाक टाक, दहा रुपये टाक. शाबास, नमस्कार केला. वा वा वा. आहा, ये इकडे आपण ना उघड्या बाबांची गाणी म्हणूया.
कशाला आता गाणी असू दे.
गाणी म्हणूया.
मला मला तुम्हाला एक विचारायचं आहे, म्हणजे आजपर्यंत असं झालंय का की उघडे बाबांनी तुमच्या डोक्यावरून हात फिरवले, असं झालंय?
हा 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 हो हो हो, तर खूप वेळ झालाय.
म्हणजे उघडे बाबांनी तुम्हाला आशीर्वाद दिलाय असा डोक्यावर?
किती तरी वेळा गेले मी मठात. हो हो
हेच डोकं आहे ना ते. मी एक काम करतो, या डोक्याला हात लावतो, म्हणजे त्यांचं पुण्य मला सुद्धा मिळेल.
हो, का नाही का नाही, जरूर लाव.
हात लावतो, लावू दे, एक एकदा लावू दे.
ए थांब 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 थांब. अरे काय वेडेपणा आहे, असं नाही. एक काम कर, तू स्वतः जा भुसावळला, ते पुण्य स्वतः घे, तिथे जाऊन त्यांच्या पायावर डोकं ठेव आणि हात स्पर्श करून घे, बघ बरं वाटेल तुला.
हे जवळ आहे ना, भुसावळला कशाला जायचं? हे
नाही नाही, देव असा सहजासहजी मिळत नसतो, कष्ट करावे लागतात. भुसावळला जा, भुसावळला. हा मी पत्ता देते तुला.
नको पत्ता इथे आहे ना जवळ, करून टाकतो ना मी. काय प्रॉब्लेम?
नाही नाही, घे आपण त्यापेक्षा ना गाणी म्हणूया, गाणी. तुला पुण्य हवंय की नाही पदरात?
हा पुण्य हवंय.
मग बाबांची भजनं म्हण, चल.
भजन?
हा ते नाही का तू पुस्तकात नाही का वाचलेस भजन, तुला पाठ असतील ना?
हा भजन पाठ आहे.
हा ये म्हण, उघडे बाबांचे भक्त हे भाबडे, उघडे बाबांचे भक्त हे भाबडे.
बाबा जाऊ बाबांच्या आरतीला नागडे,
म्हणून बावळट आहेस तू, बावळट आहेस.
ते बोबडेला नागडे जुळत होत.
अरे बाई बाई बाप बाप असं बोलतात बावळटा, नागडे बगडे बोलायचं असं असं नाहीये ते. जाऊ बाबांच्या आरतीला सगळे, जाऊ बाबांच्या आरतीला सगळे, उघडे बाबांचे भक्त हे भाबडे, उघडे बाबांचे भक्त हे भाबडे, जाऊ बाबांच्या आरतीला सगळे, जाऊ बाबांच्या आरतीला सगळे, जाऊ बाबांच्या आरतीला सगळे, उघडे बाबांचे भक्त हे भाबडे, जाऊ आरतीला.
बाऊ बाबांच्या आरतीला सगळे.
ये ना
अख्खा बॅडमिंटन कोर्ट नाचतोय हो.
नाच.
मी काय म्हणतो, ही ही चांगली आहे स्टेप, ही स्टेप चांगली आहे,
हा हा, असं नाही, असं.
ही ही स्टेप चांगली आहे, अतिशय सुंदर आहे.
हा बरं वाटलं. हाय ग, भजन झालं, बरं वाटलं. चल आता ये, हा जप करूया.
हा हा
आई आई ग, आई ग, म्हणा माझ्या मागे. हा जप माहिती आहे ना तुला?
हम्म हम्म हा माहिती आहे ना, माहिती.
हा हा लिहा. यू आर माय उघडे बाबा, ओ ओ ओ ओ you.
You R my उघडे बाबा, हो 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 हो.
ए हे हे हे
हो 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 हो.
ए नाहीये. You R my उघडे बाबा ओ ओ ओ ओ. You are my उघडे बाबा ओ ओ ओ ओ. You are my उघडे बाबा ओ ओ ओ ओ. You are my उघडे बाबा ओ ओ ओ ओ. You are my उघडे बाबा ओ ओ ओ ओ. You R, अरे काय
उघडे बाबा.
बोल ना.
हा हा ते करतोय.
You are my उघडे बाबा ओ ओ ओ ओ. You are my उघडे बाबा ओ ओ ओ ओ. You are my उघडे बाबा ओ ओ ओ ओ. You are my उघडे बाबा ओ ओ ओ ओ. You are my उघडे बाबा ओ ओ ओ ओ. म्हण ना. You are my उघडे बाबा ओ ओ ओ ओ. You are my उघडे बाबा ओ ओ ओ ओ. You are my उघडे बाबा ओ ओ ओ ओ. उघडे बाबा की उघडे बाबा की शाबास.
जय. जय.
आहाहाहा. प्रसन्न वाटलं ग, चित्त एकदम प्रसन्न झालं. आई आई ग, धन्य झाले. असं वाटतं की बाबा आश्रमात असे उभे आहेत आणि सगळ्या भक्तांना अशा आशीर्वाद देत आहेत आणि असा आपल्या डोक्यावर हात फिरवतायत. अरे देवचाफा, मोराचं पीस.
हो काय हो हो केरसुणीची काडी आहे, बॅडमिंटनचं फुल आहे ते.
अरे नाही, हा बाबांचा प्रसाद आहे. देवचाफा आणि मोराचं पीस. मला प्रसाद मिळाला, मला प्रसाद मिळाला. बाबा बाबा तुम्ही धन्य आहात बाबा. बाबा
अंधभक्त बघितले होते, मंदभक्त झाले.
बाबा बाबा मी धन्य झाले बाबा.
काकू ऐका ना.
बाबा माझी भक्ती आज संपूर्ण झाली. ये ये दर्शन घे बाबा, दर्शन घे. हे बघ देवचाफा, मोराचं पीस घे, दर्शन घे.
अ, आता हा प्रसाद आहे ना आपला?
हो हो.
हा दोन प्रसाद आहेत ना हे?
हो हो हो.
आपण आपल्या आपल्यात वाटून घेऊया प्रसाद.
आहा, लब्बाडा असं काय? मिळा मिळा प्रसाद तुला मिळणार. एक काम कर, हे मोराचं पीस तू घे, देवचाफा मला ठेव.
हा. नाही, उलट करूया ना आपण, उलट करूया ना.
काय रे?
हे हे मी ठेवतो, ते तुम्ही ठेवून घ्या.
अरे मोराचं पीस काय आणि देवचाफा काय?
अहो, ऐका ना, मला- मला हे घ्यायचं आहे,
इकडे ये. हे बघ, हे मोराचं पीस आहे ना, असं इथे लाव. हे बघ, हे साड्याचा काय मस्त दिसतंय ते ध्यान.
नाक- नाक- नाकात जाते. नका करू.
वा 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 वा. अरे इकडे ये, तुला सांगते, आपले बाबा ना थोर आहेत, तुला सांगते, त्यांची लीला आगाध आहे. त्यांच्या पुढ्यात गेलं ना की असं धन्य भरून पावतं. ते असे बोलत राहतात, आपण असं ऐकत राहतो. बाबांनी स्वच्छतेचा संदेश सुद्धा दिलाय, कळलं का?
मी ही रूम झाडणार आहे.
हो हो झाडून घे, झाडून घे.
मला रूम झाडायची आहे. स्वच्छतेचा संदेश आहे, मला रूम झाडायची आहे.
सावकाश रे, हे बघ वेड्यासारखं करू नको, नीट झाड.
नाही, नाही.
You R my उघडे बाबा. ग, धन्य झाले मी, धन्य झाले. ए, पुन्हा पुन्हा तू देवचा मेल्या. हे काय?
सारखा सारखा देवचा पहिला हात लावतोस, लाज वाटते तुला मूर्खा. इकडे नमस्कार कर, नमस्कार कर इकडे. रुपया टाक.
आता नाही आहे रुपया, कुठून आणू रुपया? सगळे दिले पैसे, एक पैसा नाहीये.
चूक झाली की रुपया टाकायचा.
अरे नाही आहेत पैसे आता.
मग शर्ट काढ, शर्ट काढ.
शर्ट काढ म्हणजे? शर्ट नाही काढू शकत मी.
गोर गरिबांना दान देण्यात येईल. शर्ट काढ.
अहो जुना शर्ट आहे, ह्याचा काय उपयोग?
असेल चालेल, शर्ट काढ, काढ शर्ट, चालणार नाही अजिबात.
अहो नाही काढू रा. अरे हे काय आहे यार तुम्ही?
शर्ट काढून ठेव सगळे पटकन. माफी करा उघडे बाबा, माफी करा, चुकलं माकलं परमेश्वरा, माफी करा. दे के ठेव, शाबास. पोराचं समजून घ्या. काय काय का
हॅलो, हा बोल ना.
हा सम्या, मिळालं का फुल?
मिळतंय मिळतंय, दोन मिनिटं.
ए नाही मिळणार. चल पार्टी द्यायला तयार आहे, चल.
ए तू दोन मिनिटं थांब, फुल आणतो मी. दोन मिनिटं थांब तिकडे, फुल आणतो.
ठीक आहे ठीक आहे, तू पार्टी द्यायला तयार आहे.
तू थांब दोन मिनिटं. हो काकू बस तिकडे, बसा बसा तिकडे, बसा तिकडे.
हो हो काय झालं, काय झालं काय? अरे काय पण हो म्हणजे
तुम्ही उघडे बाबांना भेटून आलेलात की नाही? मी तुमच्या पाया पडतो, माझ्या मला पुण्य मिळेल. नाही नाही, अरे बस चाल.
अरे वेड्यासारखं बोल. अरे अरे काय काय बरं बसते बसते.
नाही नाही, बसा बस बसा बसा तुम्ही, मला पाया पडायचं
आता काय करतोयस तू?
नाही. नाही तुम्ही डोळे मिटा, डोळे मिटा.
अरे असं कोणी पाया पडतं का? अरे वेड्या असं करू नको तू, माझं ऐक समीर. हे बघ, उठ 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 तू उठ उठ, माझं ऐक ना समीर.
नाही मी नाही होणार.
अरे तू उघडे बाबाचा फोटो पाडला, उघडे बाबाचा फोटो पाडला, आता मेलास तू, आता मेला मेला.
नाही, थांबा, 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 थांबा.
उघडे बाबाचा मेल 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 मेल.